दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये नागरिकांनी रस्त्यावर उतरत निषेध केला. प्रभाग क्रमांक चोवीस मधील गोविंद नगर, जुने सिडको, कर्मयोगी नगर, बडदे नगर येथील रहिवाशांनी नादुरुस्त रस्ते आणि खड्ड्यांच्या विरोधात मोठा मोर्चा काढला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्या चारुशिला गायकवाड, सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, बाळासाहेब मिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक सिटी सेंटर मॉल सिग्नलवर ठिय्या करीत रास्ता रोको आंदोलन करत राहिले. महापालिका प्रशासनाचा धिक्कार करत त्यांनी घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले काय? Nashik दत्तक घेतले आणि खड्ड्यात घातले, या संदेशातून सरकारच्या निषेधाची तीव्रता दिसून आली.
सत्ताधाऱ्यांनी केलं काय? मुख्यमंत्र्यांनी केलं काय? फडणवीसांनी केलं काय? मुख्यमंत्र्यांनी केलं काय?
आंदोलनाची तणावपूर्ण परिस्थिती हेमंत नांदुर्डीकर, महापालिका सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी आश्वासन दिल्यानंतर थोड्या वेळाने शांत झाले. या आंदोलनामुळे सिटी सेंटर मॉल सिग्नलवर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. शिवसेना पक्षाच्या वतीने इशारा देण्यात आलाय की पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास, रस्ते दुरुस्ती झाले नाहीत तर महापालिकेविरुद्ध मोर्चा, धरणे आंदोलन आणि उपोषण देखील केले जाईल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.